मुख्यमंत्र्यांचं नागपूर जळतंय हे दुर्दैवी आहे असा हल्लाबोल congress खासदार वर्षा गायकवाडांनी केलाय. मुख्यमंत्र्यांना नागपूरच्या घटनेची जबाबदारी घ्यावीच लागेल असंही त्यांनी म्हटलंय.
मुख्यमंत्र्यांचे नागपूर जळतंय म्हणजे किती दुर्दैवाची गोष्ट आहे महाराष्ट्राच्या दृ-, महा-, महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून तुम्ही विचार करा. म्हणजे आज महाराष्ट्राची अस्मिता पणाला लागलेली आहे, महाराष्ट्राची शांतता पणाला लागली आहे आणि ह्याला जबाबदार मुख्यमंत्री स्वतः आहेत असं माझं म्हणणं आहे. कारण मुख्यमंत्र्यांनी जबाबदारी घ्यावी लागेल, ते स्वतः होम मिनिस्टर पण आहेत.
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मुख्यमंत्र्यांचं नागपूर जळतंय हे दुर्दैवी आहे असा हल्लाबोल congress खासदार वर्षा गायकवाडांनी केलाय. मुख्यमंत्र्यांना नागपूरच्या घटनेची जबाबदारी घ्यावीच लागेल असंही त्यांनी म्हटलंय.
मुख्यमंत्र्यांचे नागपूर जळतंय म्हणजे किती दुर्दैवाची गोष्ट आहे महाराष्ट्राच्या दृ-, महा-, महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून तुम्ही विचार करा. म्हणजे आज महाराष्ट्राची अस्मिता पणाला लागलेली आहे, महाराष्ट्राची शांतता पणाला लागली आहे आणि ह्याला जबाबदार मुख्यमंत्री स्वतः आहेत असं माझं म्हणणं आहे. कारण मुख्यमंत्र्यांनी जबाबदारी घ्यावी लागेल, ते स्वतः होम मिनिस्टर पण आहेत.